तुमचं अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरचं ड्रीप खरंच आहे का?
माल चोरी होत नाही. माल जेवढा तुम्ही ऑर्डरमध्ये आहे तेवढा माल तुमचा बरोबर येते, डॅमेज होत नाही, काही नाही, ते वगैरे सगळं बरोबर आहे.
सहा महिन्यापासून तुम्हाला मी फॉलो करतो, तुमचे व्हिडिओ करतो, तुमचे व्हिडिओ बघतोय मी सगळे यूट्यूबवरचे, फेसबुकवरचे, आणि ते मला इतर कंपन्याच्या तुलनेत थोडं योग्य वाटलं.
फॉलो करतायत, बघतायत तुम्ही व्हिडिओ. बरोबर.
आणि ठिबक पण मी पहिल्यांदाच करतोय.
बरं
माझ्याकडं सीताफळ आणि बोरीची बाग आहे.
बरं,
आणि तुमचं जे मार्गदर्शन आहे ते मला खूप योग्य वाटलं की बाबा आपण पण फोनवरून कॉन्टॅक्ट करून मागवण्यापेक्षा प्रत्यक्षात जाऊन आणखीन आपले जे काय प्रश्न आहेत ते मांडता येतील आणि कायमस्वरूपी हा.
आपल्याला जुळून राहता येईल.
जे अकरा हजार पाचशेमध्ये आहे पॅकेज आहे, याच्यामध्ये आपल्याला जर वॉटर सोल्युबल लिक्विड सोडायचं असेल, खतं सोडायचं असेल तर याच्यामध्ये येतो का आपल्यामध्ये?
नमस्कार आदिता सर्वांचं तुमचं नमस्कार.
नमस्कार.
तर सर आपलं नाव आणि आपण कुठून आले?
माझं नाव विष्णू रामचंद्र निवंत, मुक्काम वाघदरा, पोस्ट गुमगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर.
बरं
माझी शेती हिंगणघाटजवळ जाम हायवेवर उपदा म्हणून गाव आहे, तिथं माझी शेती आहे.
बरं बरं
तिथं माझी फळबाग आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, पपई आहे, काही ॲपल आहे का.
बरं
तर मी त्याच्यासाठी दीड वर्षा अगोदर तुमच्या इथून ड्रीप नेली. हे तुमचे व्हिडिओ बघून साडे अकरा हजाराचं पॅकेज
बरं. साडे अकरा हजार रुपयात एक एकरचं जे ड्रीप आहे ते तुम्ही नेलं होतं.
तर त्याच्यात बसलं नाही आपलं, आपण वेगळ्या पद्धतीनं म्हणजे आपल्याला जे वस्तू पाहिजे होती ती नेली का, तर आहे व्यवस्थित आहे, काही कंप्लेंट नाही आहे.
बरं, बरोबर. बरं बरं, व्यवस्थित आहे. हां,
तर म्हणून हे माझे मित्र आहेत, तर यांना ड्रीप लागत होती, यांच्याकडे आधी ड्रीप आहे ऑलरेडी.
बरं, तुम्ही पण अनुभवी शेतकरी आहे. बरं
हो, आणि यांना घ्यायचा आहे आणि यांना घ्यायचा आहे.
बरं,
तर म्हटलं बा, मला विचारत होते हे, तर मी म्हटलं बा मी तिथून आणलेला आहे जळगाववरून, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही चला चौकशी करा, पाहून घ्या, तुम्हाला योग्य वाटलं तर घ्या घ्या.
तर निर्णय घ्या तुम्ही.
पण मला तरी माझं समाधान झालं का.
योग्य वाटलं, झालं होतं.
आणि मी पुन्हा, मला पाईप कमी गेले होते तर मी पुन्हा आणखी पाईप बोलवले होते, बंडल ऑर्डर कमी पडले होते बरोबर.
ओके, तुम्ही ऑर्डर दिली होती ते कमी पडले होते, तर तुम्ही परत मागवून घेतले आणि ते पण तुम्हाला भेटले.
आणि आता पुन्हा मी सप्टेंबरमध्ये पुन्हा एक ऑर्डर देणार आहे माझी.
देणार आहे, दे. चला बढिया. तर तुम्ही एक व्हिडिओच्या सुरुवातीला बोलले अकरा हजार पाचशेबद्दल, तर हा प्रश्न सातत्याने शेतकरी आम्हाला विचारत असतात की शेतकरी काय करतात की आम्हाला फोन करतात की बा तुमचं अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरचं ड्रीप खरंच आहे का?
हो हो
मग आमचा व्यक्ती सांगतो आहे बाबा, त्यांना ते कोटेशन देतात. आता त्या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित सर्व सांगितलेलं आहे की तुम्ही जर इनलाईन प्रकारची ड्रीप घेणार असाल त्याच्यानंतर तुम्ही सरीमधलं अंतर चार फूट ठेवणार असाल, तुमचं ड्रिपरमधलं अंतर सव्वा फूट, दीड फूट, दोन फूट असाल, बरोबर.
हो.
साधारण आम्ही त्या पॅकेजमध्ये काहीतरी सात का नऊ पी व्ही सी पाईप पकडलेले आहे, एक फिल्टर पकडलेलं आहे. तर ह्या सर्वांचं बजेट अकरा हजार पाचशे रुपयामध्ये जातं, बरोबर. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो की दोन विहीर असतात, मग दोन फिल्टर लागतील, मग ते अकरा हजार पाचशेचं बजेट थोडंसं वाढून जातं.
हं.
किंवा त्यांची पाईपलाईन जरा शेत लांबुरतं असतं, त्याच्यामुळे पाईप त्यांना सात नऊच्या ठिकाणी अकरा लागतात, बारा लागतात, तर बजेट थोडंफार वाढून जातं. थोडंफार म्हणजे डबल तर कधीच नाही होणार, ठीक आहे. अकरा हजार पाचशेच्या जागी बारा हजार, साडेबारा हजार. किंवा बरेच शेतकरी कांदा जे पीक असतं याच्याकरता आमच्याशी नाराजी व्यक्त करतात, कारण कांदा पिकाला वाफ्यावर लावतात, तर बाकी पीक जिथे चार चार फुटावर सरी पाडतात तिथे कांदा पीक चार फुटात दोन नड्या टाकाव्या लागतात, मग ते अकरा हजार पाचशेत कसं होईल, त्याला तर खर्च वाढेल, मग ते नाराजी व्यक्त करतात.
हो. नाही.
आणि नेमकी व्हिडिओची सुरुवात तशीच झाली आपली किंवा तुम्ही सांगितलं की अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरचं ड्रिप बसलं नव्हतं, तर मग मी जे सांगितलं ते बरोबर आहे का, किंवा आम्ही एक एकराचं पॅकेज डिझाईन केलंय, पण शेतकऱ्यांची जर काही वेगळी गरज असेल तर मग थोडंफार वाढेल.
नाही. नाही, बरोबर आहे. हो.
तर असंच काही झालं होतं तुमच्यासोबत.
हो, हो, हो.
आणि यातही
कारण फिल्टर जे आहे ते फिल्टर आपण सेम सेमीवालं घेतला.
सेमी ऑटोमॅटिक घेतलं असेल तुम्ही, बरोबर.
हो, ते घेतलं. हं.
किंवा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं काय होतं, नदी नाल्याचं पाणी असतं, मग त्यांना सँड फिल्टर घ्यावं लागतं.
आणि
आता सँड फिल्टरच वीस पंचवीस हजाराचं येतं, पण ते प्रत्येक शेतकऱ्याला नाही घ्यावं लागत ना, ते तिथली गरज होती म्हणून घ्यावं लागलं.
नाही, नाही, नाही घेऊ शकत.
तर अजून काही
बाकी काही नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. मग तुम्हाला अनुभव कसा आला, प्रॉडक्ट व्यवस्थित होतं?
नाही, नाही, एकदम चांगला आहे, व्यवस्थित आहे काही.
तुम्ही जेव्हा आले असाल तुम्ही बघितलं आणि ऑर्डर देऊन निघून गेले असाल, आमच्या लोकांनी माल तिथे ट्रान्सपोर्टने पाठवला असेल. पण चला ह्याच दृष्टीने अजून एक गोष्ट क्लिअर झाली की ज्या भरपूर शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होते की यार हे ऑनलाईन धंदा करतात तर हे माल पाठवतील का, त्याचं उत्तर भेटलं की बाबा माल भेटतो.
हो.
बरं, माल त्यांनी पाठवला पण ट्रान्सपोर्टमध्ये काही गडबड झाली, बरोबर, तर त्याची जबाबदारी मी घेतलेली आहे.
नाही, ते
तुमचा माल चोरी झाला
तुमचं माल चोरी होत नाही. माल जेवढा तुम्ही ऑर्डरमध्ये आहे तेवढा माल तुमचा बरोबर येते, डॅमेज होत नाही, काही नाही, ते वगैरे सगळं बरोबर आहे त्याच्याबद्दल.
म्हणजे तेही क्लिअर झालं लोकांना. बाकी तुमचा जो फीडबॅक आहे त्याच्यावर मी नक्की विचार करेल. अजून काही तांत्रिक प्रश्न तुमच्या मनात की जे ठिबकबद्दल तुम्ही पण विचारू शकतात?
तर तांत्रिक.
सर, आपल्या पॅकेजमध्ये जे अकरा हजार पाचशेमध्ये आहे पॅकेज आहे, याच्यामध्ये आपल्याला जर वॉटर सोल्युबल लिक्विड सोडायचं असेल, खतं सोडायचं असेल तर याच्यामध्ये येतो का आपल्यामध्ये?
हा, हे बघा, पाण्यात विरघळणारे जे खतं आहे ते ठिबकच्याद्वारे देता येतात, त्याचे भरपूर फायदे असतात. पण त्याच्यासाठी आम्ही दोन प्रकारची यंत्रणा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. एक म्हणजे व्हेंचुरी आणि एक म्हणजे फर्टिलायझर टँक. तर हे दोनही खर्च यात आम्ही पकडलेले नाही आहे. का नाही पकडले? कारण प्रत्येक शेतकरी ह्या यंत्रणेचा उपयोग करेलच असं गरजेचं नाही आहे. किंवा बरेच शेतकरी आता समजा यांनी मागच्या वेळेस आमच्याकडनं ठिबक घेतली आहे, तर यांनी मागच्या वेळेस फर्टिलायझर टँक घेतलेली आमच्याकडनं, आता हे फक्त मग काय म्हणतील, आम्हाला फक्त तुम्ही पॅकेज द्या, म्हणून आम्ही तो खर्च यात पकडलेला नाही. आता कोणी शेतकऱ्याला जर ते पाहिजे असेल तर याच्यासोबत ते जोडू शकतात, त्याचं काय जे गणित असेल.
नाही, नव नौका नौका शेतकरी असेल, आता आम्ही जसं नौखे पहिल्यांदाच करून राहिलो, तर यांच्यासाठी आहे का बा त्याच्या सुविधा?
नवीन नवीन.
मग मी तेच सांगतोय ना की तुम्ही वेगळं आमच्या इंजिनियरला जर बोलले तर तो ते सर्व ते पण तुम्हाला कोटेशन बनवून देईल. तिच्यात पार ती व्हेंचुरी जी आहे ना ती तीन चारशे रुपयापासून दोन हजारापर्यंत येते. ती जी फर्टिलायझर टँक आहे आम्ही तिला प्रमोट करतोय सध्या, कारण व्हेंचुरीमध्ये अडचण काय येते की विशेष करून नवख्या शेतकऱ्यांना की व्हेंचुरी तेव्हाच काम करते जेव्हा पाईपलाईनमधला दबाव वाढतो पाण्याचा. जर पाईपलाईनमध्ये पाण्याचा दबाव नसेल तर व्हेंचुरी काम करणार नाही, आणि दबाव वाढला म्हणजे पाईपलाईन फुटायची शक्यता असते, बरोबर. मग फर्टिलायझर टँकमध्ये हा प्रॉब्लेम नाही येत, म्हणून आम्ही शेतकऱ्यांना फर्टिलायझर टँक वापरायबद्दलच विनंती करतोय. तर समजा तुम्ही अकरा हजार पाचशेचं पॅकेज घेतलं, इथे हा एक एकराचा ड्रिपचा विषय आपला मिटला. आता तुम्ही जर त्यांना म्हटले की नाही बा मला खत द्यायची सुद्धा यंत्रणा पाहिजे, तर ते त्याचं तुम्हाला वेगळं कोटेशन देतील. तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकतात. कारण अजून एक गोष्ट सांगतो, बरेच नौके शेतकरी काय म्हणतात की आम्हाला अजून ते देऊ नका, आधी आम्ही ठिबक घेतो, ठिबक वापरतो, ते शिकतो, मग जेव्हा गरज पडेल तेव्हा मागवतो. मग आम्ही आधी जोडलेलं होतं, नंतर ते पॅकेज आम्ही काढून घेतलं पाच सहा वर्षापूर्वी, आणि आज तुम्हाला पाहिजे तर ते वेगळं तुम्ही घेऊ शकतात. व्हेंचुरीपेक्षा फर्टिलायझर टँक कधी पण चांगले. हां, अजून काही प्रश्न?
फर्टिलायझर टँक मग साहेब सल्फेट कसं सोडायचं?
सल्फेट तुम्ही जे सोडतायत ते पावडर आहे, लिक्विड आहे का ग्रॅन्युअर आहे?
पावडर.
हां, तुमच्या माहितीकरता सांगतो, मला जितकं नॉलेज आहे तितकं भारतामध्ये अशी एकही पावडर उपलब्ध नाही की जी पाण्यात विरघळते.
बरोबर.
मला जितकं नॉलेज आहे, मी चुकू शकतो ह्या विषयातला, मी काही तज्ज्ञ नाही, पण मला जितकं नॉलेज आहे, जितकं मी शेतकऱ्यांशी बोललो आहे, जितके दाणेदार खतं आहे ते सर्व पाण्यात विरघळतात, आणि जे लिक्विड आहे त्याचा तर काही विषयच नाही आहे.
नाही.
हां, तर पावडर पाण्यात मिक्स होते पण ती विरघळत नाही.
नाही.
समजा तुम्ही ती पावडर ह्या फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरीमधून दिली तर ती निघून तर जाईल, पण ते फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरीला काहीही खराब नाही करणार, ती खराब करेल तुमच्या ठिबकच्या नळ्या, ड्रिपर खराब करेल,
ड्रिपर खराब.
चोकअप करीत आहे.
चोकअप करेल. म्हणून तुम्ही दाणेदार खतं आणि लिक्विड ह्या ड्रिपमध्ये वापरू शकतात. असे कुठलेही खतं की जे पाण्यात विरघळतात ते तुम्ही वापरू शकतात. आपलं नाव?
तुम्ही सोबत आले. दादा, आपलं नाव?
हो, सोबत.
माझं नाव नानासाहेब महादेव शिंगटे, राहणार पाडळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तुम्ही फर्स्ट टाइम आले आमच्याकडे?
फर्स्ट टाईम आलो.
ओके.
सहा महिन्यापासून तुम्हाला मी फॉलो करतो, तुमचे व्हिडिओ करतो, तुमचे व्हिडिओ बघतोय मी सगळे यूट्यूबवरचे, फेसबुकवरचे, आणि ते मला इतर कंपन्याच्या तुलनेत थोडं योग्य वाटलं.
फॉलो करतायत, बघतायत तुम्ही व्हिडिओ. बरोबर.
आणि ठिबक पण मी पहिल्यांदाच करतोय.
बर
माझ्याकडे सीताफळ आणि बोरीची बाग आहे.
बर.
आणि तुमचं जे मार्गदर्शन आहे ते मला खूप योग्य वाटलं की बाबा आपण पण फोनवरून कॉन्टॅक्ट करून मागवण्यापेक्षा प्रत्यक्षात जाऊन आणखीन आपले जे काय प्रश्न आहेत ते मांडता येतील आणि कायमस्वरूपी हा.
आपल्याला जुळून राहता येईल.